भूमी संमेलन इथे पुण्यामध्ये होत आहे. पुणे तुम्ही निवडलेलं आहे.
अ, करायचं सुरू?
घ्या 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 येस.
अ, पुणं यासाठी निवडलेलं आहे पहिलं बालरंगभूमी संमेलनासाठी. पुण्यामध्ये कलाकार, पुण्यामध्ये विद्या आणि पुण्यामध्ये काहीच उणं नाही असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मध्य भाग हा आम्हाला मध्यवर्ती म्हणून पुणं पडतं आणि पुण्यामध्ये अ, असणारे सगळे बालकलाकार असतील, इथे असणाऱ्या अ, सगळ्या कला सादरीकरण असतील, या सगळ्यांचाच एक अ, उद्देश अ, डोळ्यासमोर ठेवून अ, पुणं आम्ही निवडलेलं आहे. अ, पुण्यामध्ये कला संस्कृती ही कायमच जोपासली गेलेली आहे, त्यामुळे पुण्यामध्ये आल्यावरती आमच्या सगळ्या शाखा एकत्र येऊन इकडे संमेलन अ, करू शकतात. अ, या दृष्टीने आणि मुलांनी जेवढा सहभाग दाखवला त्या सहभागाच्या दृष्टीने आम्ही पहिलं संमेलन पुण्यामध्ये करायचं ठरवलं.
कधी होणार आहे आणि काय काय विशेष त्यामध्ये असणार आहे?
हे संमेलन आमचं वीस, एकवीस, बावीस डिसेंबरला होणार आहे. अ, वीस तारखेला शोभायात्रा अ, निघणार आहे. त्याचबरोबर काही बालनाट्यांचं सादरीकरण आहे. संध्याकाळी जादूगार अ, रघुवीर यांचे प्रयोग असणार आहेत, कळसूत्री बाहुल्यांचे प्रयोग असणार आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी एकवीस तारखेला उद्घाटन सोहळा आहे. यामध्ये संमेलनाध्यक्ष मोहन जोशी आहेत, अ, मोहन आगाशे उद्घाटक आहेत. त्याच्याबरोबरीने अ, सुबोध भावे, सयाजी शिंदे, अ, विजय गोखले, सविता मालपेकर आणि इतर बरेचसे मान्यवर अ, या कार्यक्रमाला अ, स्वतः हजेरी लावणार आहेत. आणि यानंतर सगळी सादरीकरणं संपूर्ण महाराष्ट्रातनं जी मुलं करणार आहेत त्यांची सगळी सादरीकरणं, विविध सादरीकरणं होणार आहेत. याच्यामध्ये एक महाचर्चा होणार आहे ज्याच्यामध्ये भविष्य अम, बालरंगभूमीचं हे मुलांकडनं जाणून घेणार आहोत आणि दिग्गजही त्याच्यामध्ये बोलणार आहोत. या सगळ्यामध्ये अजित भुरे अँकर करायला असतील स्वतः. आणि अ, दुसऱ्या दिवशीच आमचा कार्यक्रम असणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये आमच्याकडे अ, समारोपाचा कार्यक्रम आहे. या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही बालरंगभूमी परिषद तर्फे बालरंगभूमी गौरव पुरस्कार देणार आहोत आणि या वर्षीचा गौरव पुरस्कार हा आम्ही प्रतिभाताई मतकरी यांना देण्याचं अम, ठरवलेलं आहे आणि तो पुरस्कार त्यांनी घ्या घेण्याचं स्वीकारलेलंही आहे. त्याचबरोबर बरेचसे सन्मानित आहेत जे या पुरस्कार सोहळ्यामध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये सलील कुलकर्णी असतील, ज्यांनी बालगीतांची सुरुवात केली, अ, संदीप अ, क- खरे आहेत, त्याच्यानंतर अम, आमचा सुबोध भावे आहे, अ, अ, सचिन पिळगावकर स्वतः येणार आहे, ज्यांना आपण बालकलाकार म्हणूनही बघितलेलं आहे आणि तो स्वतः सन्मान करण्यासाठी सचिन पिळगावकर असणार आहे. अशी सगळेच अ, यांच्याबरोबरीने पुरस्कारामध्ये काही आमचे बालकलाकार जे तुम्हाला जशी मायरा, स्वरा हे सगळे जे तुम्हाला जसं आमच्या पप्पांनी गणपती आणला, हे जे दोन बालकलाकार सगळ्यांचे फेमस आहेत आणि मुलांना बघावेसे वाटतात, या सगळ्यांची सादरीकरणही या पुरस्काराच्या दरम्यान होणार आहे.
ओके.
हो.